नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये जयंत घरामध्ये येतो तर व्यंकी कुटत असतो आणि एकीकडे लक्ष्मी मिक्सर चालवत असते. आता जयंतला त्या आवाजाचा खूप त्रास होतो, एवढा की त्याला चक्कर यायला लागते. तो आता बघतो तर आजी मोबाईलमध्ये बघून हसत असते. तेवढे श्रीनिवास म्हणतो, जयंत मी आत्ताच जानूला सांगत होतो की तुम्ही एकदा हरीशच्या दुकानात जाऊन या, अरे फार छान वाटेल, एवढं मोठं दुकान आहे ना, हो की नाही लक्ष्मी? लक्ष्मी म्हणते, जानू जायलाच हवं तुम्ही. जानू म्हणते, हो ना बाबा, जायचं आहे हो आम्हाला, पण व्यंकीचं कुठनं काय थांबत नाही. आता जयंतच्या तो डोक्यात जायला लागतो. जानू म्हणते, जयंत आपण जायचं बरं का. लक्ष्मी जाते आणि खुनेने व्यंकीला थांबवते. श्रीनिवास म्हणतो, लक्ष्मी मला हे खूप बरं वाटलं, माझी नोकरी जायच्या आधी आपला हरीश मार्गी लागला. लक्ष्मी म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, जणू काय तुमची रिटायरमेंटच आली. जानू म्हणते, आई असं नाही हा, बाबा पण एवढी वर्ष नोकरी करून आता दमलेत आणि आता त्यांनी सगळी जबाबदारी दोन्ही दादांवर टाकायलाच हवी. लक्ष्मी म्हणते, नाही गं बाई, एवढ्यात दमून कसं चालेल, संसार करणं म्हणजे विडा उचलण्यासारखं आहे, शेवटपर्यंत निभावं लागतंय, कळतंय का? पण व्यंकी मात्र दनादन कुटत असतो. लक्ष्मी जाते आणि पुन्हा मिक्सर चालू करते. आता जयंतच्या डोक्यावरून पाणी जातं. तो जातो आणि व्यंकीच्या हातातून बत्ता ओढतो आणि जोरात व्यंकीच्या डोक्यात घालतो. पण हे त्याचं स्वप्न असतं. तो आता जायला लागतो. जानू म्हणते, जयंत ये ना, आमच्याशी गप्पा मार. जयंत म्हणतो, हो एक कामाचा कॉल आहे, तो करतो आणि लगेच येतो हा. हरीश विचार करत असतो, अरे यार हरीश, नऊ लाख रुपये कुठून आणू, बँकेचा हप्ता कसा भरू, आता याबद्दल मी कोणाला सांगू, हप्ता दिला नाही तर बँकेचे लोक घरी येतील का? तेवढे सिंचना बोलते आणि हरीश जोरात घाबरतो. ती म्हणते, अरे एवढा काय घाबरला? तो म्हणतो, नाही नाही तू बोल ना. ती म्हणते, माझं प्रेझेंटेशन आहे, मी तयारी करते, तू जेवून घे हा. आता जयंत येतो आणि सगळ्यांमध्ये बसतो. लक्ष्मी आणि श्रीनिवास जानूचे लहानपणाचे किस्से सांगत असतात आणि त्यावर ते खळखळून हसतात. जयंत जानूकडे बघत असतो. पहिले तर जानू हसताना बघून त्याला खूप छान वाटतं, पण नंतर परत त्याची सटकते. तो मनात म्हणतो, जानू माझ्यासोबत असताना अशी कधीही हसत नाही आणि तिच्या घरचे आले तर आज जरा जास्तच हसते. तो आता जातो आणि म्हणतो, जानू जरा आत येतेस का? जानू म्हणते, आत्ता? तो म्हणतो, हो. पण त्याचे वागणं सगळ्यांनाच खटकतं आणि त्यांचे चेहरे पडतात.
जयंत आतमध्ये घेऊन जातो. जानू म्हणते, जयंत अरे ही काय वेळ आहे का रोमॅन्स करायची? जयंत म्हणतो, रोमॅन्स करायला वेळ लागतो का? तुला एक जोक सांगू का? ती म्हणते, आत्ता? बरं सांग. तर तो जोक असा आहे, एकदा हत्ती आणि मुंगी लपाछपी खेळत होते. मुंगी देवळात लपली आणि हत्तीला दिसली. सांग कशावरून? जानू विचारते, कशावरून? तो असंच म्हणतो, देवळाबाहेर काढलेली चप्पल हत्ती लगेच दिसून आली. तो एकटाच हसत असतो. जानू स्माईल करते. तो म्हणते, हे काय जानू, जोक फणी नव्हता, तुला हसू नाही आलं? ती म्हणते, जयंत अरे. तो म्हणतो, तू बाहेर तर किती मोठमोठ्याने हसत होती, मग आता काय झालं? असं नाही जानू, हसायचं, प्रॉपर हसायचं. मी दुसरा जोक सांगतो. तो आता सांगतो, पण जानूला काय हसायला येत नाही. तो म्हणतो, काय आहे जानू, तुला परत हसायला नाही आलं? तो आता तिला गुदगुल्या करतो. जानू खूप हसते. तो म्हणतो, चल आई बाबा वाट बघत असतील. ती म्हणते, जयंत तू असं का वागतोस? तो म्हणतो, बघत होतो, बाहेर एवढी खुश होती, माझ्यासोबत असती की नाही? चल वाट बघत असतील. जानू बाहेर जाते तर आजी ऐकत असते. आता जानूचा चेहरा पडतो. ती म्हणते, आजी तू इथे? आजी म्हणते, काही नाही, असंच आले होते. आता जानू निघून जाते आणि जयंत बाहेर येतो. त्याचा पण चेहरा पडतो. तो म्हणतो, आजी तुम्ही इथे? आता आजीची ततमयमय होते. ती म्हणते, बाथरूम बाथरूमला जायचं होतं. तो रूमचं बटन दाबत म्हणतो, इथे पण बाथरूम आहे, जा तुम्ही जाऊ शकता. तो निघून गेल्यानंतर आजी म्हणते, आतून तर एवढ्या हसण्याचा आवाज येत होता आणि बाहेर आले तर दोघांचे चेहरे पडलेले, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. रेणुका म्हणते, हा सिद्धू कुठे गेला? आजी म्हणते, तुझं लक्ष आहे का त्याच्याकडे? रेणुका म्हणते, तो काय आता लहान आहे का? तेवढ्यात सिद्धू येतो आणि खूप आनंदात असतो. रेणुका म्हणते, काय रे सिद्धू, आज खूप खुश? तो म्हणतो, आई हा सिद्धू नेहमी खुश असतो. ती आता एक एक प्रश्न विचारते आणि सिद्धू भराभर उत्तर देतो. जयंत जेवायला आणतो. लक्ष्मी म्हणते, अगं बाई मी आणते ना. तो म्हणतो, आई तुम्ही आरामात बसा आणि जेवण एन्जॉय करा, आज मी सगळ्यांना वाढणार. तो आता झाकण काढतो. श्रीनिवास म्हणतो, अगदी छान दिसतंय. लक्ष्मी म्हणते, खमंग वास सुटलाय. तो सगळ्यांना वाढतो. जानू म्हणते, आता तू पण बस. लक्ष्मी म्हणते, खरंच तुम्ही पण बसा. जयंत म्हणतो, अजून आणायचे. तो आता घेऊन येतो आणि जेवायला बसतो. लक्ष्मी म्हणते, जावे बापू खरंच एखाद्या सुगरणीला लाजवेल असं सगळं झालंय. जयंत म्हणतो, thank you बाबा, thank you आई. तो आता घास घ्यायला लागतो. तेवढे त्याचं लक्ष आजीकडे जातं. आजी हाताने खात असते आणि पुलावमधील तमालपत्र टेबलवर ठेवते आणि व्यंकी गपागप खात असतो. आजी जयंतकडे बघते आणि जयंत आजीची पानं, त्याला अक्षरशः आता उलटी यायला लागते. जानू म्हणते, जयंत काय झालं, जेव ना.
लक्ष्मी म्हणते, जावईबापू जेवा ना. तो म्हणतो, काय नाही, तुम्हा सगळ्यांना बघितलं आणि माझं पोट भरलं. पण श्रीनिवास आणि लक्ष्मी काय ऐकत नाही. आता जयंत बळजबरीने घास घेतो. सई आप्पांना भरवत असते. तेवढ्यात विश्वाचे बाबा येतात आणि म्हणतात, कोण आहे? सई म्हणते, काका मीच आहे. अहो आप्पांच्या गोळ्यांची वेळ झाली आणि त्यांनी जेवणच केलं नाही, म्हणून म्हटलं त्यांना भरावं. बघा त्यांनी सगळं संपवलं, आता फक्त दोन घास राहिले. आता विश्वाच्या बाबांना खूप कौतुक वाटतं. सई म्हणते, मी गोळ्या घेऊन येते हां. ती आत जाते. विश्वाचे बाबा म्हणतात, आप्पा आजपर्यंत तुम्ही फक्त माझ्या हाताने खाल्लं, कुणाच्याच नाही. आणि आज पहिल्यांदा सईच्या जे माझ्या मनात आहे तेच तुमच्या मनात आहे का? सईला ह्या घरची सून करायची. आप्पा स्माईल करतात आणि मान लावतात. सई विश्वाकडे जाते. विश्वा फोनवर बोलत असतो. जे कोणी विनोदला मारलं ना मी त्याला सोडणार नाही. सी सी टी व्हीमध्ये तो पूर्ण दिसत नाही पण थोडा तरी दिसतोय. जयंत डायनिंग टेबल पुसत असतो. तेवढ्यात लक्ष्मी येते आणि ते जावेपू, अहो हे काय करताय, थांबा थांबा मी करते. तेवढेच जानू येते आणि म्हणते, आई करू दे, जयंतला आवडतात हे कामं करायला, तो मलासुद्धा काम करू देत नाही. श्रीनिवास म्हणतो, एवढं मोठं घर आहे, नोकर चाकर तर असतीलच ना? जानू म्हणते, आहे ना, पण आम्ही झोपलेले असताना ते येतात आणि सगळी कामं करून जातात. आता ही गोष्ट सगळ्यांना फार विचित्र वाटते. आजी म्हणते, जानू असं कसं, अगं त्या लोकांकडून तू काम करून घ्यायचं. श्रीनिवास म्हणतो, हो ना, हे जरा विचित्रच वाटतं नाही? आजी रागाने जयंतकडे बघते आणि मनात म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. संतोष पैशाची बॅग कपाटावर ठेवतो आणि त्याला नमस्कार करतो. हे चोरून हरी बघत असतो आणि स्माईल करतो. श्रीनिवास म्हणतो, चला शतपावली करायला, व्यंकी जा आणि जयंतला बोलून आण. व्यंकी जातो. जानू म्हणते, जयंतला राग येईल का? व्यंकीला बघून जयंतला लहानपणीची आठवण येते. तो जातो आणि व्यंकीला मिठी मारतो. व्यंकी खुणेने सांगतो. जयंत म्हणतो, बाहेर बोलवलं, आलोचा. तो आता बाहेर जातो. दाराजवळ सगळेच असतात. जानू मनात विचार करते, कसं उघडू आता दार? जयंत म्हणतो, जानू जरा आत येतेस का? दोघं आत जातात. तो म्हणतो, जानू सगळ्यांना सांग, बाहेर गेलेलं मला अजिबात आवडत नाही. अगं आपण कधी जात नाही. जानू म्हणते, जयंत मी कसं सांगणार? पण श्रीनिवासने तिला पहिलंच आग्रह केलेला असतो, जानू खूप दिवस झाले तुझं गाणंच ऐकलं नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.